पिंपरी चिंचवडमध्ये सुधारित विकास आराखडा म्हणजेच डीपीमधील प्रचंड गोंधळामुळे शहराच्या रिअल इस्टेट क्षेत्रात अक्षरशः भूचाल आलेला आहे. मनपाच्या बांधकाम विभागाकडून विविध परवानगी घेतलेल्या तब्बल 318 हाऊसिंग प्रोजेक्ट्सवर सुधारित डीपीमध्ये अचानक विविध प्रकारची आरक्षणे लादली गेलेली आहेत. यामुळे बिल्डर्सप्रमाणेच हजारो फ्लॅट धारकांची मोठी अडचण झालेली आहे. अनेक नागरिकांनी या प्रोजेक्ट्समध्ये लाखोंचा व्यवहार केले, फ्लॅट बुकिंग केले, बँकेचे EMI देखील सुरू झाले, पण गेल्या 6 महिन्यांपासून काम बंद असल्याने घर मिळण्याचे त्यांचे स्वप्न तुटण्याची भीती निर्माण झाली आहे. सर्वात मोठा प्रश्न असा आहे की ज्या भूखंडावर मनपाचे स्वतःने बांधकामाची परवानगी दिली, त्याच भूखंडावर सुधारित डीपीमध्ये अचानक आरक्षण कसे लादले गेले? सुधारित डीपीनुसार या प्रोजेक्ट्सवर लादण्यात आलेल्या आरक्षणामध्ये डीपी रोड आणि रस्ता रुंदीकरण, HCMTR आणि रेल्वे स्टेशन आरक्षण, मेट्रो पार्किंग, ट्रॅक टर्मिनल, शाळा, रुग्णालय, खेळ संकुल आणि इतर विविध सार्वजनिक सुविधा यांचा समावेश आहे. इतकेच नव्हे तर झोपडपट्टी पुनर्विकास विभागाचे 5 प्रोजेक्ट्स देखील थेट प्रभावित झालेले आहेत. 16 मे रोजी प्रकाशित झालेल्या सुधारित डीपीवर सुरुवातीपासूनच गंभीर प्रश्न उपस्थित झालेले होते. तांत्रिक चुका, चुकीचे आरक्षणे आणि विसंगतीमुळे 50,000हून अधिक नागरिकांनी मनपाकडे हरकती व सूचना दाखल केल्या होत्या. नागरिकांचा आरोप एकच, ही डीपी काहींना लाभ आणि काहींना तोटा होईल अशाच पद्धतीने तयार करण्यात आलेली आहे. शहरातील 318 प्रोजेक्ट्स अडकले असून हजारो कुटुंबांचे भविष्य या गोंधळात अडकून पडले आहे. आता या प्रश्नावर मनपा प्रशासन काय भूमिका घेते ही सर्वांचीच नजर लागलेली गोष्ट आहे. या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि असे विविध अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.